केशव स्मृती प्रतिष्ठान व प्रतिष्ठा महिला मंडळ यांच्या माध्यमातून भुलाबाई महोत्सव या नृत्यगीतांची स्पर्धा कार्यक्रमाचे प्रथमच शहरात आयोजन करण्यात आले. प्रसंगी तालुक्याचे आमदार संजय सावकारे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. खानदेशातील लोकसंस्कृतीत भुलाबाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. महिलांच्या आत्मीयतेचा व प्रिय असलेला हा सोहळा शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी अकरा ते चार दरम्यान भुसावळातील संतोषी माता हॉल येथे आयोजित करण्यात आला होता. सोहळ्यात भुसावळ तालुक्यात शहरी व ग्रामीण भागातील शाळेच्या विद्यार्थिनींचा लहान, मोठा व खुला असा तीन गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत सर्व गटांनी आधुनिक म्युझिक सिस्टीमचा वापर टाळत भुलाबाईचे पारंपरिक गीत गाण्यास प्राधान्य दिले. या सध्याच्या चालू घडामोडींवर समाजोपयोगी संदेशांची पेरणी करण्यात भुलाबाई महोत्सवात प्रतिष्ठानांना यश प्राप्त झाले. प्रतिष्ठानला तालुक्यातून चौतीसहून अधिक गटाच्या प्रवेशिका प्राप्त झालेल्या मुलींपर्यंत भुलाबाईची माहिती पोहोचविता आली. मात्र अशातच आयोजक प्रतिष्ठा मंडळाचा भुलाबाई महोत्सव लांबल्याने प्रवेश घेतलेल्या गटातील भुकेले व्याकुळ विद्यार्थिनींनी पोटाची भूक भागवण्यासाठी वेफर व चिवडा खाऊन भूक शमवत असल्याचे तर आयोजक पर्यवेक्षक वडापाववर ताव मारत असल्याचे दृश्य महान्यूज नाईन्टीनच्या कॅमेऱ्यात कैद झाली. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.